प्रभागरचनेसाठी आपण आज पत्रकार परिषद आयोजित केली होती त्यासाठी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव इथे उपस्थित होते सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण दोन हजार अकराची जी जनगणना आहे सांगोला शहराची तर ती प्रमाणभूत मानून त्याला त्याच्यावर आपण प्रभाग रचना तयार केलेली आहे तर आपल्या सांगोला शहराची एकूण लोकसंख्या चौतीस हजार तीनशे एकवीस होती दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे आणि त्यानुसार आपले एकूण तेवीस सदस्य निवडून येणार आहेत तर त्या तेवीस सदस्यांसाठी जी काही प्रभाग रचना तयार केली आहे तर त्यामध्ये प्रामुख्याने द्विसदस्यीय रचना पद्धती राबवलेली आलेली आहे परंतु आपली विषमसंख्या येत असल्यामुळं आपला एक प्रभाग हा त्रिसदस्यीय होत आहे तर त्यामध्ये दहा पहिले दहा प्रभाग जे आहेत तर ते द्विसदस्यीय आहेत आणि अकरावा प्रभाग जो आहे तो आपला त्रिसदस्य आहे आणि एकूण मग याच्यामध्ये जे काही जागा सुटलेल्या आहेत त्याच्यात नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सहा जागा सुटत आहेत सत्तावीस टक्के आरक्षणाच्या नियमाप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षणाच्या याच्यामध्ये सहा जागा सुटत आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी तीन जागा सुटत आहेत तर त्यामध्ये जे क्रमांक एक ते दहा जे आहेत ते दुई सदस्य असल्याकारणाने त्याची लोकसंख्या साधारणपणे तीन हजार इतकी लोकसंख्या सरासरी लोकसंख्या आहे आणि जे त्रिसदस्यीय प्र प्रभाग जो आहे तर त्यामध्ये साडेचार हजार लोकसंख्या एवढी सरासरी लोकसंख्या आपण त्यामध्ये गृहीत धरलेली आहे ही रचना करत असताना साधारणपणे आपल्याला दहा टक्के लोकसंख्या ही कमी किमान किंवा दहा टक्के लोकसंख्या ही कमाल अशा प्रमाणात आपल्याला ती रचना करायची असते त्याचे सगळे निकष पाळून आणि प्रगणक गट कोणताही प्रगणक गट न फोडता आपण ही प्रभाग रचना केलेली आहे नागरिकांच्या माहितीसाठी सदरचे प्रभाग रचनाही नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये तसेच तहसील कार्यालयामध्ये सुद्धा पा मिळणार आहे सोबतच या रचनेवर नागरिकांच्या काही हरकती किंवा सूचना असतील तर त्यांनी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नगरपालिका कार्यालयामध्ये तशा हरकती व सूचना नोंदाव्यात योग्य त्या हरकतींच्या व सूचनांचे नोंद घेऊन मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांमार्फत त्यावर सुनावणी होऊन अंतिमत आपल्याला अंतिम प्रभागरचना ही दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहाव्यास मिळणार आहे हा न सार्वत्रिक निवडणुकीचा प्रथम टप्पा असून यानंतर मतदार याद्या तयार होणे व ॲक्च्युअल निवडणुका या तिसरा टप्पा या का, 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 का क्रमाक्रमाने पुढे येणारच आहेत तर अशा पद्धतीने आपण ही प्रारूप रचना केलेली आहे धन्यवाद नगराध्यक्षपदा लोकनियुक्त पर्यंत मान्य राज्य निवडणूक आयोगाकडनं तसे काही सूचना आलेल्या आहेत आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष होतील किंवा नगरसेवकांमधून नगराध्यक्ष होतील याबाबत लवकरच थोडं निघेल आणि त्याबाबत मान्य राज्य निवडणूक आयोगाकडनं तसं सूचना मिळतील कोणता प्रभाग वाढला आहे आणि किती नगरसेवक असणार आहेत सन दोन हजार सोळाच्या जे सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये साधारणपणे वीस सदस्य होते आणि द्विस सदस्यीय प्रभाग त्यावेळेस देखील असताना दहा प्रभागामध्ये वीस सदस्य निवडून आले होते आणि एकविसावे सदस्य हे न नग, लोकनियुक्त नगराध्यक्ष होते तथापि आत्ता जे लोकसंख्येचा वाढता दर आहे त्यानुसार मान्य राज्य निवडणूक आयोगाने साधारणपणे पंचवीस हजार लोकसंख्या वर्ग नगरपालिकासाठी वीस नगरसेवक हो। आणि वा पुढच्या वाढीव तीन हजार लोकसंख्येसाठी एक नगरसेवक अशा हो। पद्धतीने चौतीस हजार तीनशे एकवीस लोकसंख्येसाठी एकूण तेवीस नगरसेवक एक म्हणजे तीन नगरसेवक हे हो वाढलेले आहेत मागील सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा तीन नगरसेवक हो यावेळी वाढलेले आहेत महिलांसाठी जागेमधील आरक्षित जागा महिलांचं आरक्षण हे पन्नास टक्के आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मग ते जिल्हा परिषद नग, नगर महापालिका असो किंवा पंचायत समिती ग्रामपंचायती नगरपालिका असो यामध्ये साधारणपणे पन्नास टक्के आरक्षणाच्या नियमानुसार तेवीस सदस्यांपैकी बारा सदस्य हे महिला असणार आहेत आणि त्यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या सहा सदस्यांपैकी तीन महिला नगर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत आणि अनुसूचित जातीच्या तीन जागा असल्यामुळे त्यातली दोन जागा या महिलांसाठी राखीव आहेत स्वीकृत नगरसेवक तेवढेच राहणार का स्वीकृत नगरसेवक हे एकूण निर्वाचित नगरसेवकांचे दहा टक्के असतात त्यामुळे तेवीस नगरसेवकांच्या मागे दोन नगरसेवक हे स्वीकृत असतील आणि त्याचं ज्यावेळेस सगळे निवडणूक प्रक्रिया पार पडेल आणि ज्यावेळेस पहिली मीटिंग होईल निवडून आलेले सदस्यांची पहिली मीटिंग होईल ज्यामध्ये नगराध्यक्ष उपनगराध्यक्षांचा शपथ दिला होतो तर त्यावेळेस वेगळ्याने जिल्हाधिकारी महोदयांमार्फत स्वीकृत नगरसेवकांचा वेगळ्याने कार्यक्रम लावले येईल आरक्षण सोडतीचा कार्यक्रम कधी असेल आरक्षण सोडतीचं कार्यक्रमाबाबत अजून तशा सूचना मिळालेल्या नाही आ, त्या साधारणपणे अनुसूचित जातीची लोकसंख्या ज्या प्रभागामध्ये विभागीकरण केलेलं आहे विभागने केले आहे तर त्यानुसार उतरत्या क्रमात अनुसूचित जातीच्या लोकसंख्येचं आरक्षण पडत असतं आणि नागरिकांच्या मागस प्रवर्ग किंवा महिलांचं जो आरक्षण आहे तर त्यामध्ये चिठ्ठी टाकून आरक्षण काढलं जातं त्याबाबत अद्याप लेखित अशा काही अजून सूचना आलेल्या नाही मताचा टक्का कितीपैकी किती वाढला म्हणजे मतदान किती वाढलं मतदार याद्या अद्याप आम्ही तयार करायला घेतलेलं नाही आहेत परंतु विधानसभेचे आता जे आपले सर्व विधानसभेची निवडणूक झालेली आहे दोन हजार चोवीसला तर भारत निवडणूक आयोगाच्या ज्या मतदार याद्या होत्या विधानसभेच्या तर त्यामध्ये साधारण एकतीस हजारपर्यंत मतदार यादी होत्या तर आता परत एक जानेवारीची जी काय आपली मदर रोल असतो जे मूळ याद्या असतात तर त्यामध्ये आजून संख्या वाढलेली आहे साधारणपणे बत्तीस हजाराच्या आसपास मतदार संघ सांगोला शहरामध्ये असतील okay.